काल सांगली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी भाजपचे जिल्हा ग्रामीण कार्यालयाचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सम्राट बाबा महाडीक यांनी पुढाकाराने सर्व सोपस्कार पार पडले. यावेळी भाजपाचे जिल्ह्याचे सर्व आमदार तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते पद वाटण्याचा कार्यक्रम देखील पार पडला. ग्रामीण भागातील पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी व तेथील लोकांच्या अडचणी सोडविण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्नशील राहणार असल्याचे आश्वासन यावेळी सम्राट बाबा महाडीक यांनी दिले. सर्वोदय कारखाना पवार बंधूंना परत मिळवून देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे यावेळी बोलताना चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. नुकत्याच झालेल्या सर्वपक्षीय मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून येत्या एक ऑक्टोबरला भाजपातर्फे सांगली येथे खूप मोठा रावण दहन करण्यात येणार असल्याचे पालकमंत्र्यांकडून जाहीर करण्यात आले. हा जिल्हा ग्रामीण कार्यालय सोहळा अत्यंत आनंदात, उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला.
कोणाचं जर नाव राहिलं असेल तर या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. सर्व सन्मानी व्यासपीठ समोर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, छायाचित्रकार, पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय दादांच्या हस्ते पार पडलेलं आहे. खऱ्या अर्थानं आपल्या शहराचं आणि ग्रामीणचं कार्यालयाचं काम उपस्थित या राज्याचे माजी मंत्री, विद्यमान आमदार आदरणीय खडेभाऊ.
निवेदनं, विकास निधी अशा सगळ्याचं संचालन करण्यासाठी कार्यालय सुरू झालेलं आहे. कार्यकारिणी जिल्ह्याची जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट महाडीक यांनी आधीच घोषित केली आहे. त्याची नियुक्तीपत्र देण्याचाही छोटासा कार्यक्रम आपण केला. जिल्ह्याची कार्यकारिणी नव्वद जणांची असते. आम्ही उरलेली नियुक्तीपत्र सुद्धा अशाच एखाद्या कार्यक्रमात देण्याचा कार्यक्रम आपण करूया. आज या कार्यालयाचं उद्घाटन आणि जबाबदाऱ्यांची नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम या निमित्ताने व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. सगळे आपले परिचित आहेत, त्यामुळे सगळ्यांचा उल्लेख न करता व्यासपीठावर सर्व मान्यवर, प्रामुख्याने जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट महाडीक, आपल्या कार्यपद्धतीमध्ये अध्यक्षांचा उल्लेख केला की सगळ्यांचा उल्लेख आला, म्हणजे मी पुण्यात असेन तर मग माझ्या धीरज घाटेंचा उल्लेख झाला की माझा झाला, तुमच्या केंद्रीय मंत्र्यांचा पण झाला. आणि त्यामुळे सम्राट महाडीक, त्याची जिल्ह्याची सगळी टीम, जिल्ह्यातले सगळे सन्माननीय आमदार, राज्याच्या वेगवेगळ्या समित्यांवर असणारे पदाधिकारी, मकरंद देशपांडे असतील, विक्रम पावसकर असतील, आणि या कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनी, आपली पार्टी ज्या ज्या कारणाने वाढली आणि अनेकांनी ती संपवण्याचा वेगवेगळ्या वेळेला प्रयत्न करून संपली नाही, याच्या अनेक कारणामधलं एक कारण कार्यालय आहे, दुसरं कारण बैठक आहे, तिसरं कारण बूथ रचना आहे, चौथं कार्यक्रम प्रासंगिक अतिशय अनुलक्षून कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे कार पार्टी वाढण्याच्या वेगवेगळ्या माध्यमांमधलं मोठं माध्यम कार्यालय आहे की ज्याच्यामध्ये आपण कधी बैठकांच्या निमित्ताने येतो, कधी कार्यक्रमाच्या निमित्ताने येतो, कधी काही काम नाही, कोणी आहे का म्हणून बघायला येतो. आणि त्या कार्यालयामध्ये एकत्र येण्यातून एकमेकाची सुखदुःख समजतात, कार्यक्रमाच्या.